तुम्ही लेकी आहात राजमाता, राष्ट्रमाता, धर्ममाता, राजजननी जिजाऊ आई साहेबांच्या. तुम्ही लेकी आहात स्त्री शिक्षणाची जनक सावित्रीबाई फुलेंच्या. तुम्ही लेकी आहात अहिल्याबाई होळकरांच्या. तुम्ही लेकी आहात रमाबाई आंबेडकरांच्या. तुम्ही लेकी आहात झाशीची राणी लक्ष्मीबाईच्या. म्हणून कीर्तनामध्ये बसल्यानंतर जिजाऊ होऊन कीर्तनामध्ये बसलं पाहिजे आणि तुम्ही सुद्धा कीर्तनामध्ये बसल्यानंतर शहाजी होऊन कीर्तनामध्ये बसलं पाहिजे. ताठ मानेने कीर्तनामध्ये बसलं पाहिजे, आनंद घेता आला पाहिजे. मी टाळी यासाठी वाजवायला लावली, ज्या वेळेला कीर्तनकार एखादं गोड वाक्य बोलतो तेव्हा तुम्ही कशा टाळ्यांचा प्रतिसाद देता, तेव्हा ज्या वेळेला सुंदर गायन, सुंदर वादन होतं त्यावेळेला त्यांनाही त्यांच्या कलेची दाद आपण दिली पाहिजे की नाही? म्हणून प्रत्येक प्रमाण झाल्यानंतर टाळी वाजली पाहिजे. असो, महाराज आपल्याला सांगताय, आपल्याला आपलं कर्तव्य, आपली जबाबदारीची जाणीव करून देताय. पहिली गोष्ट म्हणजे धर्माबद्दल असणारा आदर महाराजांनी सांगितलाय. आपण काय केलं पाहिजे तर धर्माचं पालन केलं पाहिजे. काय केलं पाहिजे? धर्माचं पालन करणं हे आमचं काम आहे. आता धर्म म्हटला की त्या धर्मामध्ये देवही येतो, देशही येतो आणि राष्ट्रही येतंय. मग पहिली गोष्ट, आम्ही देवांचं रक्षण केलं पाहिजे. का मला आज असं सांगावं लागतंय? कारण आज आपण टीव्हींना बातमी ऐकतो, न्यूज पेपरलाही आपण बातम्या वाचतो. आज आपल्या महाराष्ट्रातल्या नवे नवे भारतातल्या कितीतरी मंदिरांवरती वक्फ बोर्डाने ताबा मिळवलाय. आज आपला देव तरी सुरक्षित राहिलाय का हो? देव तरी सुरक्षित राहिलाय? अजून आम्ही झोपेत आहोत, अजून आपल्यापर्यंत काहीच माहिती आलेली नाहीये. पण मी मगाशी बोलली, भ्रष्टाचाराचा अंधकार गडद व्हायला लागलेला आहे. वेळीच सावध झालं पाहिजे, वेळीच सावध झालं पाहिजे, वेळीच जाग झालं पाहिजे. आज ही मंदिर आहे, मंदिरावरती कळस आहे. खरं तर आज हा कळस आम्हाला जर पाहायला मिळत असेल तर तो छत्रपती शिवाजी महाराजांमुळे पाहायला मिळतोय. कदाचित जर राजे नसते, कदाचित जर राजे नसते तर मंदिरावरचा कळसही राहिला नसता. कदाचित राजे नसते तर आमच्या डोक्यामधली टोपी सुद्धा कदाचित बदलली गेली असती. म्हणून म्हणतात, काशी की कला जाती मथुरा में मस्जिद होती, काशी की कला जाती मथुरा में मस्जिद होती, एक शिवबा ना होते तो सबकी सुन्नत होती, सबकी सुन्नत होती. हे सगळी त्यांची पुण्याई आहे.
राजे जर नसते तर कुठून झालं असतं हे कीर्तन? राजे जर नसते तर हे कीर्तनकार काही नसतं पाहायला मिळालं आपल्याला. ही सगळी राजांची कृपा आहे. आपल्या पुढे राजांनी सगळं काही वाढून ठेवलेलं आहे, बस आता ते आम्हाला सांभाळता आलं पाहिजे. पहिली गोष्ट देवांचं रक्षण, दुसरी गोष्ट म्हणजे देशाचं रक्षण करा. जर आपल्या ह्या करंजगाव नगरीमधील काही मुलं जर सीमेवरती लढायला गेली असतील ना, तर त्या सीमेवरती लढायला गेलेल्या मुलांच्या माई पित्यांना मी धन्यता देईल, कारण त्यांनी आपल्या मुलांचं बलिदान दिलंय. कारण जो मुलगा सीमेवरती लढायला जातो ना, तुम्हाला वाटत असेल खूप पगार आहे, सीमेवरती गेल्यानंतर बक्कळ पगार आहे, पण काय करते आहो त्या पगाराला? घरच्यांशी नातं तोडावं लागतं. ज्या वेळेला तो सीमेवरती लढायला जातो ना, घराच्या बाहेर पाऊल टाकतो त्या दिवशीच तो प्रतिज्ञा करतो, अरे जगेल तर तेही देशासाठी आणि मरेल तर ते सुद्धा देशासाठीच. सीमेवरती रणांगणामध्ये ज्या वेळेला तो लढायला जातो ना, समोरून शत्रूची गोळी येते, काही क्षणात ती गोळी छाताडाच्या आरपार निघून जाणार आहे, पण तो विचार करत नाही, साठ वर्षाचा किडनी गेलेला बाप माझी घरी वाट पाहतोय, पन्नास वर्षाची कॅन्सर झालेली आई माझी घरी वाट पाहते, पाच वर्षाची लहान चिमुरडी मी घरी रोज येण्याचे स्वप्न रंगवते, तरणी बांड बायको मी घरी येण्याचे स्वप्न रंगवते. काय उत्तर देऊ त्यांना? विचार करत नाही तो परिवाराचा. एकच, जगेन तर देशासाठी आणि मरेन तर तेही देशासाठी.
ये मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी.
ये मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी.
जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक दी सांस लड़े हो, फिर अपनी लाश बिछा दी, संगीन पर कर धर्मा, हो गए अमर बलिदानी जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. ये मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी.
वा, सर्वांनी टाळ्या वाजवा. वाजवा वाजवा, एकदा जोरात टाळी वाजवा. बघा, आपण नाही तिथं सीमेवरती जाऊ शकत. निदान जे सैनिक आपल्यासाठी आपल्या जीवाचं बलिदान देतात, सीमेच्या रक्षणासाठी, आपल्या सर्वांच्या रक्षणासाठी, देशाच्या रक्षणासाठी स्वतःच्या जीवाचं बलिदान देतात, निदान त्यांच्यासाठी आम्ही दोन आसवं तर डोळ्यामध्ये आणू शकतो ना. मी तर म्हणते रोज संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर दोन लोकांना आठवावं. ते दोन लोक म्हणजे ज्यांच्यामुळे आपला प्राण सुरक्षित आहे ना, ते दोन लोक. रोज सायंकाळी झोपेच्या वेळेला, रात्री झोपेच्या वेळेला आठवावं. एक म्हणजे सीमेवरती लढणारा जवान आणि दुसरा मध्ये दुसरा म्हणजे शेतामध्ये राब राब राबणारा शेतकरी किसान. या दोन लोकांना स्मरणात ठेवून झोपा, कारण यांच्यामुळे आपण सुरक्षित आहे, नाहीतर काय आपलं. मला सांगायचं फक्त एक आहे, देशाचं रक्षण. आणि बघा ना तुम्ही, आपल्या देशाचा इतिहास कुणी असा लुंग्या सुंग्याने थोडा लिहिलाय ना? आपल्या देशाचा इतिहास कुणी लुंग्या सुंग्याने नाही लिहिलाय असा सहज विसरून जायला. आपल्या देशाचा इतिहास लिहिलाय सैराच्या तापाने, घोड्यांच्या टापाने, सह्याद्रीच्या साक्षीने, हिमालयाच्या कृपेने, मा जगदंबेच्या असीमतेने, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांच्या रक्ताच्या थेंबाने आज भगवा आकाशात फडकतोय.
ही कुण्या बाप दादेची पुण्याई नाही, ही माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्याई आहे, ही राजाची पुण्याई आहे. आज हा भगवा आकाशात फडकतोय, ही छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्याई आहे. मला सांगायचं फक्त आहे की देशाचं रक्षण झालं पाहिजे. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे धर्माचं. धर्म म्हटला की डोळ्यापुढे दोन राजांचं दृश्य डोळ्यापुढे उभं राहतं. एक म्हणजे छत्रपती शिवाजी राजे आणि दुसरे म्हणजे धर्मवीर संभाजी राजे. हे दोन राजे म्हटलं की अंगावरती सुद्धा शहारे उभे राहतात. कोण होते हो हे छत्रपती शिवाजी राजे, ज्यांची आपण शिवजयंती साजरी करतो? हे राजे होते तरी कोण? तर ऐका, शिवनेरी गडावरती, शिवनेरी गड नेमका कुठे आहे? पुण्यापासून सव्वीस कोसावरती असणाऱ्या नाणेघाटाच्या ओठांवरती आणि भीमाशंकरेच्या भीमाशंकराच्या जटामध्ये वसलेला गड म्हणजे गड शिवनेरी. आणि ह्या शिवनेरी गडावरती तीन महिन्याच्या गरोदर असणाऱ्या जिजाऊ आईसाहेब शिवनेरी गडावरती जेव्हा आल्या, पहिल्यांदा जिजाऊ आईसाहेब जेव्हा आल्या तेव्हा त्या तीन महिन्याच्या गरोदर अवस्थेमध्ये शिवनेरी गडावरती आल्या. परंतु शिवनेरी गडावरती राहू लागल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की त्या ठिकाणी होत असणारा, परिसरामध्ये मावळच्या दराखरांमध्ये होत असणारा अन्याय, अत्याचार त्यांच्या कानावरती ऐकायला येत होत्या. भर दिवसा लग्न मंडपामधून तरण्या भांड पोरींना उचललं जायचं आणि सुलतानांच्या जलान खाल्यामध्ये त्यांना टाकलं जायचं. तरण्या भांड मुलींच्या किंचाळ्यांचा आवाज वातावरणामध्ये घुमत होता आणि वातावरणामध्ये घुमत असलेला आवाज माझ्या राजमाता जिजाऊच्या कानावरती पडत होता आणि राजमाता जिजाऊचं अंतःकरण तीळ तीळ तुटत होतं. कारण या महाराष्ट्राच्या उरावरती पाच सुलतानी सत्ता थ्या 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 नाचत होती. लोक जगत होती मरण येत नाही म्हणून, फक्त मरण येत नाही म्हणून लोक जगत होती. स्वराज्याचा विचार स्वप्नातही करायचा नाही, कारण ते सोळावं शतक होतं.
भयानक परिस्थिती होती. अशा सोळाव्या शतकामध्ये स्वराज्याचा विचार करणं पाप होतं, पण स्वराज्याची संकल्पना मांडली ती म्हणजे माझ्या शहाजी राजांनी. आणि स्वराज्य मिळालंच पाहिजे अशी प्रतिज्ञा घेतली माझ्या राजमाता जिजाऊ आई साहेबांनी. माझी मायभूमी मुक्त झालीच पाहिजे, माझी मातृभूमी मुक्त झालीच पाहिजे, यवनांच्या पायाखाली असणारी भूमी मुक्त झालीच पाहिजे, हा विचार माझ्या जिजाऊ आई साहेबांनी केला. आणि हेच विचार मनामध्ये ठेवून दिवसा मागून दिवस, दिवसा मागून दिवस जाऊ लागला. पाहता पाहता जिजाऊ आई साहेबांना सातवा महिना लागला आणि जिजाऊ आई साहेबांना डोहाळे लागले. बरं का महिला मंडळ, जिजाऊ आई साहेबांना डोहाळे लागले. आपल्यालाही लागतात हो ना? आपल्याला कसले डोहाळे लागतात हो महिला मंडळ? आपले डोहाळे खाण्याचे डोहाळे लागतात ना आपल्याला. आम्हाला हे खाऊशी होतं, ते खाऊशी होतं, आम्हाला खाण्याचे डोहाळे लागतात. पण राजमाता जिजाऊला डोहाळे लागले होते ताई. कुठले डोहाळे? उठावं, हातात ढाल आणि तलवार घ्यावी, घोड्यावर बसावं आणि रणांगणामध्ये युद्ध करण्यासाठी जावं. हे होते महासाहेब जिजाऊंचे डोहाळे. आपले डोहाळ्यात आणि त्यांच्या डोहाळ्यामध्ये खूप फरक होता. राजमाता जिजाऊ होत्या त्या. सातवा महिना उलटून गेला, आठवाही महिना उलटून गेला. शिवनेरी गडावरती मोठ्या उत्साहामध्ये होळीचा सण साजरा झाला आणि फाल्गुन वद्य तृतीया उजेडली. आणि फाल्गुन वद्य तृतीयेला वार होता शुक्रवार, दिनांक होते एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस. या फाल्गुन वद्य तृतीयेच्या प्रातसमयी पहाटेच्या वेळेला जिजाऊ आईसाहेबांना बाळांतपणाच्या वेदना होऊ लागल्या. वैद्य हजर होते गडावरती. जिजाऊ आईसाहेबांना दारुणी महलामध्ये घेऊन जाण्यात आलं. दारुणी महल म्हणजे पूर्वी गडावरती बाळांतपणासाठी एक वेगळी खोली ठेवली जायची, त्याला म्हणायचे दारुणी महल. दारुणी महलाच्या खोलीमध्ये आईसाहेबांना घेऊन जाण्यात आलं. प्रातः समयाला आईसाहेबांना खोलीमध्ये नेलं, खोलीचा दरवाजा बंद झाला. हा.